भारतीय हवामान खात्यानं सांगितल्याप्रमाणे 14 जून ते 23 जूनच्या मध्ये पावसामध्ये खंड पडला. 23 जून पासून पावसाला सुरुवात झाली. महाराष्ट्रभर पाऊस सक्रिय झालेला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विभागवार पावसाचा अंदाज बघणार आहोत, जसं की विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, मुंबईसह कोकण यामध्ये कसा पाऊस असणार आहे या शेवटच्या आठवड्यामध्ये हे थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. विदर्भाचा अंदाज आपण सर्वप्रथम बघूयात. तर विदर्भाच्या 11 जिल्ह्यामध्ये गेल्या 2 ते दिवसापासून पावसानं हजेरी लावलेली आहे. चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडतो आहे. बंगालची उपसागरीय मान्सूनी शाखा जी आहे ती पुढे सरकल्यामुळं, सक्रिय झाल्यामुळं विदर्भातल्या 11 जिल्ह्यामध्ये पाऊस पडतो आहे. पुढचे म्हणजे 30 जून पर्यंत चांगल्या पावसाची शक्यता त्या ठिकाणी विदर्भ, पूर्ण विदर्भामध्ये आहे, पूर्व आणि पश्चिम. त्यानंतरचा आहे मराठवाड्याचा अंदाज आपण जाणून घेऊ. तर मराठवाड्यामधले जे काय 8 जिल्हे आहेत त्या 8 जिल्ह्यापैकी छत्रपती संभाजीनगर जे आहे त्या ठिकाणी कमी पावसाची म्हणजे मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे, तर उर्वरित जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस आहे. आणि 26 जून पासून 30 जून पर्यंत पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे 30 जून पर्यंत संपूर्ण मराठवाड्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा पाऊस असण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा आहे मध्य महाराष्ट्र. आता मध्य महाराष्ट्राच्या पावसाचा अंदाज सांगत असताना खानदेश, नाशिक, नगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर हे काय 8-10 जिल्हे आहेत. तर याच्यामध्ये काय झालेले प्रामुख्यानं जी बंगालची उपसागरीय शाखा ही पुढे सरकल्यामुळं तिच्यामुळं जी अरबी समुद्री शाखा आहे ती ऊर्जावस्थेत गेलेली आहे. ती ऊर्जावस्थेत गेल्यामुळं या संपूर्ण ठिकाणी चांगल्या पावसाची त्या ठिकाणी शक्यता हवामान खात्यानं वर्तवण्यात आलेली. त्यामुळं मध्य महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यामध्ये किंवा सभोवतालच्या परिसरामध्ये मध्य महाराष्ट्रामध्ये पुढील 4-5 दिवस 30 जून पर्यंत, आज जो जूनचा शेवटचा आठवडा आहे, या ठिकाणी चांगला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आता आपण मुंबईसह कोकणाचा अंदाज जाणून घेऊ. तर गेल्या 4-5 दिवसापासून मग रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, त्या ठिकाणी मुंबई, मुंबई उपनगर या ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा पाऊस सुरू आहे आणि येत्या काही दिवसामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. मुंबई आणि मुंबई उपनगरामध्ये अतिवृष्टीची शक्यता सुद्धा जाणवते आहे. अशा पद्धतीचा मुंबईसह कोकणाचा अंदाज आहे. आता मध्यंतरी पावसामध्ये खंड होता. मान्सून कशामुळे सक्रिय झाला? तर बंगालची उपसागरीय शाखा जी आहे, मान्सूनी शाखा, ही पुढे सरावली आहे, पुढे सरकली आहे. त्यामुळे आता संपूर्ण महाराष्ट्रभर पाऊस पडतो आहे. त्याचबरोबर इतरही वातावरणीय बदल हे मान्सूनला पूरक त्या ठिकाणी झालेले आहेत. त्यामुळे हा संपूर्ण आठवडाभर आता पाऊस पडणार आहे. हा अंदाज या आठवड्याचा आहे. एकंदर जो मी काय हवामान अंदाज देतो, मी हवामान अभ्यासक नाही, हवामान तज्ज्ञ नाही. हा अंदाज भारतीय हवामान खात्याचा, त्याचबरोबर निवृत्त हवामान शास्त्रज्ञ आदरणीय माणिकराव खोळे साहेबांच्या अंदाजातले सुद्धा काही भाग याच्यामध्ये मी सांगतो आणि एकंदर सोप्या भाषेत सांगण्याचं काम मी करतो. मी कुठल्याही प्रकारचा हवामान अभ्यासक नाही. हा भारतीय हवामान खात्याचा अंदाज आहे. फक्त भारतीय हवामान खातं काय करतं, इंग्लिशमधून प्रेडिक्शन देतं, त्यामुळं सामान्य शेतकऱ्यापर्यंत ते पोहोचत नाही. त्यामुळं इतर अनेक हवामान तज्ज्ञ त्या ठिकाणी जन्माला आलेले आहेत. परंतु भारतीय हवामान खातं जरी सोप्या भाषेत त्यांनी सांगितलं तर तेच अंदाज संपूर्ण महाराष्ट्राला लागू होतो आणि त्यानुसार सुद्धा पाऊस पडतो. ज्यांच्या पेरण्या राहिल्या त्यांनी पेरण्या करून घ्या, ज्यांच्या पेरून उगवायचं राहिलं होतं त्यांच्या पेरण्या आता मार्गी लागतील. सरासरी आपण अंदाज जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये दुबार पेरणीचं संकट जवळपास नसल्यास जमा आहे. 5-10% तर मग ते दरवर्षी सुद्धा होतच असतं. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. आपल्या शेतकरी मित्रांना सुद्धा शेअर बटनवरनं हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा बघता येईल. तुमच्या ग्रुपवर सुद्धा शेअर करा, जेणेकरून सत्य माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या सगळ्या अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat patil. धन्यवाद.